मिळण्यासाठी शब्द मी जबाबदारीने वापरतोय, काहीतरी अर्थ वेगळे काढू नका. त्यांका मानसिक समाधान मिळण्यासाठी 2 मिनिटं फक्त माझ्याच लग्नाचा मंगलाष्टका लोकेबुवा म्हणता म्हणून त्यांनी माळेवर उभे राहा. 2 मिनिटाच्या नंतर आपण स्वप्नातून बाहेर या, नाहीतर तुमका घराकडे आऊस बापू जोडतलो सांगान ठेवतोय. मेलो त्या लोक्याची मंगलाष्टका ऐका लिलो आणि उभो आहे तो बघ. हा जरा पेटी वाढवा. कडक म्हणजे हा कडक काय नाही हो, थोड्या दिवसाचा कडक मंगलाष्टक असता, मग नरमच असता सगळा. गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्ण पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभमंगल शुभमंगल शुभमंगल.